तिवसा तालुक्यातील कव्हाडगव्हाण येथील संतोष काशीनाथ चौधरी यांच्या मौजा जैतापूर येथील गोठ्यात आज पहाटे बिबट्याने दोन वासरांची शिकार केल्याची धक्कादायक घटना उघडकीस आली. शेतातील धान्य, कापूस आणि जनावरांचा चारा साठवण्यासाठी बांधलेल्या मोठ्या घरालगतच चौधरी यांचा गोठा आहे. शेतीला जोडधंदा म्हणून ते दूध व्यवसाय करतात. अनेक वर्षांपासून त्यांच्याकडे गाई, म्हशी आहेत. मात्र आज सकाळी गोठ्यातील एक वासरू मृत अवस्थेत तर दुसरे मरणावस्थेत आढळून आले. या घटनेमुळे परिसरात प्रचंड खळबळ उडाली असून भीतीचे वातावरण निर्माण झाले आहे. या घटनेची माहिती संबंधित वनविभागाच्या अधिकाऱ्यांना देण्यात आली. यापूर्वीही तिवसा तालुक्यात अशा घटना घडल्या असून नागरिकांनी प्रशासन व वनविभागाने तातडीने योग्य ती पावले उचलावीत अशी जोरदार मागणी केली आहे.